परेश रावलच्या नजरेतून संगीत देवबाभळी, मराठी रंगभूमीचा अनमोल अनुभव. परेश रावल हा एक दिग्गज अभिनेता, जो विनोदी भूमिकांपासून ते गंभीर खलनायकांपर्यंत सर्व काही चोखपणे साकारतो, सध्या एक खास मुलाखतीमुळे चर्चेत आहे. या मुलाखतीत त्याने मराठी रंगभूमी आणि तिच्या अद्वितीयतेबद्दल भरभरून बोलले आहे. त्याच्या वक्तव्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे आणि त्यात त्याने मराठी नाटकांबद्दलची त्याची प्रेमळ भावना व्यक्त केली आहे. परेश रावलने विशेषतः संगीत देवबाभळी या नाटकाचे कौतुक केले आहे. त्याने सांगितले की या नाटकाने त्याच्या मनावर खोल ठसा सोडला आहे. देवबाभळी फक्त मनोरंजन करत नाही, तर समाजातील गहन प्रश्नांवर विचार करण्यास प्रवृत्त करते, असे त्याचे मत आहे. परेश रावलने मुलाखतीत सांगितले, आम्ही नेहमीच मराठी नाटक पाहायचो. अरविंद देशपांडे, सुलभा देशपांडे, श्रीराम लागू यांची नाटकं आमच्या मनावर ठसा सोडत होती. मराठीत नवीन नाटकं येत होती आणि आम्ही ती पाहायचो. आजही मराठी रंगभूमी उत्कृष्ट काम करत आहे. त्यांच्याकडून शिकायला खूप काही मिळतं. मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टी दोन्ही पावलं पुढे आहे, कारण त्यांच्याकडे सशक्त लेखक आहेत. प्राजक्त देशमुख याचे देवबाभळी नक्की बघा, हे एक संगीत नाटक आहे. परेश रावलने देवबाभळीच्या कथाबद्दलही माहिती दिली. या नाटकात संत तुकारामांची पत्नी आणि विठ्ठलाची पत्नी यांची कथा आहे. गर्भवती असताना तुकारामांना शोधत आवली भटकत असते, तेव्हा तिच्या पायात देवबाभळीचा काटा घुसतो. विठ्ठल तिच्या मदतीसाठी अवतरतो. या नाटकात विठ्ठल खुमाई, तुकोबा आवली यांच्यातील द्वंद्व आणि दोन बायका एकत्र आल्यावर काय घडतं हे दाखवले आहे. लाईव्ह संगीत आणि गाणी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करतात. परेश रावलने पुढे सांगितले, आजच्या काळात जिथे चमकधमक पाहिली जाते, तिथे देवबाभळी सारखे नाटक वास्तवाशी जोडलेले आहे. प्राजक्त देशमुख याचे उत्तम लिखाण आणि या नाटकातील संगीत हे त्याचा आत्मा आहे. अशा नाटकांना आजही प्रेक्षक मोठ्या प्रमाणात पसंत करतात, हे मराठी रंगभूमीचे यश आहे. या मुलाखतीतून स्पष्ट होते की परेश रावल यांना मराठी रंगभूमीची किती गोडी लागली आहे आणि त्याच्या कामात त्याचा प्रभाव किती आहे.